मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील शिवनेरी चौकातील अंबरसिंग संजय सिंग गिरासे या बावीस वर्षाच्या तरुणाने राहत्या घरामध्ये आज सायंकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अंबरसिंग गिरासे हा सातपूरच्या ग्लेनमार्क कंपनीमध्ये रोजंदारीवर कामाला होता, तर शिवनेरी चौकामध्ये अंबरसिंग आणि त्याचा भाऊ हे खोली भाड्याने घेऊन राहत होते. अंबरसिंग गिरासे यांचं मूळ गाव धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील सवाई मुक्ती हे आहे. शिवनेरी चौकामध्ये त्यांचा तितकासा परिचय नव्हता. अंबरसिंग गिरासे याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. ही घटना समजताच सातपूरचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
पर्यंत तर मी दरवाजा ठोकत होतो, तर त्याने आवाज काही दिला आणि मध्येच मम्मीचा फोन आला. मम्मी म्हणे, मम्मीला म्हटलं तो आवाज देत नाही. मम्मी म्हटलं, मम्मी म्हणे अजून ठोक ना म्हणे, झोपला असेल म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग मी माझ्याकडे छोटा मोबाईल आहे, मोबाईलची बॅटरी चमकवली मी खिडकीमध्ये, रूममध्ये अंधार होतं, बॅटरी चमकवली आणि तो मला दिसला की तिथं लटकलेला होता. बहीण नाही आम्हाला, आई पप्पा गावाकडे शेती करतात.
या घटनेने शिवनेरी परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्येचे कारण मात्र समजू शकले नाही. पुढील तपास पोलीस करीत आहेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.